Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वारणा नदीमध्ये प्रचंड प्रदूषण करणारे कारखाने यावर कारवाई करावी, नेते बाजीराव पाटील यांची मागणी. वारणा नदीवर कांदे गावातील रामेश्वर मंदिर जवळील ओढ्यात मळी मिश्रित पाणी मिसळत असलेले सांगली प्रदूषण विवेक किल्लेदार उपप्रादेशिक अधिकारी सचिन हरभट, क्षेत्र अधिकारी विश्वास कारखाने यांचे पर्यावरण केमिस्ट शरद पाटील यांच्यासोबत पाहणी करून नदीमध्ये मिसळणारे दूषित पाणी निदर्शनास आणून देऊन मळी मिश्रित पाण्याचे नमुने घेतले. सदर अधिकाऱ्यांनी योग्य ते कारवाई केली जाईल व दूषित पाणी वारणा नदीमध्ये मिसळणार नाही याची दखल घेतली जाईल असा शब्द दिलेला आहे. शेतकरी संघटनेचे बाजीराव पाटील उर्फ नाना आणि पदाधिकारी यांनी प्रदूषण महामंडळाचे बंबेरी उडवली आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह
पाणी पाजताय हा का आम्ही मराठी वाट बघताय का? हा सातव्याच आलोय आम्ही आता. हे काळं पाणी पिऊन पिऊन भेंडाळलोय आम्ही आता. हे मरणार आम्ही आता थोड्या दिवसात.
अक्षरशः आमचं सगळं गाव आजारी आहे, सगळं गाव येऊन बघा.
प्रत्येक गलीत एक दोन एक दोन माणूस कॅन्सरचा आहे आमच्या.
सावंत साहेब, ते ब्रिजवर जाऊया आपण. ते नळकांडा टाकलं की नाही, तिथं जाऊया.
त्या पाण्यामुळे मासं मेल्यात, आज उद्या माणसं मरतील, त्याचा काहीतरी उपाय करा.
होय,
आम्ही काही स्वस्त बसणार नाही साहेब.
तुमच्या प्रशासनाला सांगा काहीतरी त्याचं नियोजन करा आता.
आम्हाला ह्याचं काय असेल ते त्याचं निदान लागलं पाहिजे.
हा जग चंद्राव गेलं या आणि हे आम्ही अजून काळं पाणी पितोय कारखान्याचं, म्हणजे आम्ही मूर्ख लवड्याच आहे काय? हा किती वर्ष आम्ही सर करायचे सांगा?
आजपर्यंत तुम्ही पाणी सोडलं नाही, कालच कसं पाणी सोडलं बघा हे साहेब.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.